वडगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाने आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. उमेदवारी जाहीर झालेली आहे. काय आनंद आहे तुमच्यामध्ये आज?
नक्कीच खूप आनंद आहे. आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आणि आपल्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे तसेच इतर मान्यवर आले होते नेते, तर त्यांनी जाहीर केलं की मला नगराध्यक्षपद दिलेलं आहे, म्हणजे निवडणूक जाहीर केली आणि तिकीट जाहीर केलेलं आहे. तर खूपच आनंद होतो आहे की आपण जे कार्य करत आलो आहे इतके वर्ष त्याचं काहीतरी आपल्याला फळ मिळालेलं आहे. गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये म्हणजे जी निवडणूक झाली नगरपंचायतची, त्यामध्ये आपले नागरिकांनी वडगावच्या मयूरदादांना लोकप्रतिनिधी म्हणून नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं होतं. त्यांनी जी कामं केली त्यातली काही कामं राहिलेली आहेत, मग ती कामं करण्यासाठी जी संधी पुन्हा आम्हाला मिळाली आहे ती नक्कीच आम्ही त्याचं सोनं करू आणि या वडगावचं जे त्यांनी कायापालट केलेलं आहेच, पण अजून काही कामं राहिली आहेत ती आम्ही दोघं नक्कीच करू.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दैनिक मावळकडून.
हो हो, धन्यवाद.